मानून की नाही आम्ही SC समाजातले नेते आहे, त्यांना पकडून त्यांच्या हातात पैसे देऊन हे सगळं नाटक करण्यात आलं. आता मला त्यांच्याकडून एक प्रश्न विचारायचा आहे की हे SC समाज इतकं मोठा पैसा कुठून आणला की शहरातले जितके छोटे मोठे न्यूजपेपर्स आहे त्या सगळ्या न्यूजपेपर्समध्ये फुल पेज ॲडव्हर्टाइजमेंट 2 दिवसासाठी. एका ॲडव्हर्टाइजमेंटचा रेट काय असतं हे तुम्ही विचारून बघा, लाखोमध्ये असतात. मग पूर्ण शहरामध्ये जे होर्डिंग्स लावण्यात आली होती त्याच्यासाठीही खूप खर्च लागला असेल. मग आज जे गाड्यांचा बंदोबस्त करण्यात आला होता, इतक्या संख्येने जे गाड्या बसेस आणण्यात आले होते ते कुठून आले? मग जे लोकांना पैसे वाटण्यात आलं होतं 300-500 रुपये देऊन, आपल्या समाजाला याच्या बाबतीत विचार करण्याची वेळ आलेली आहे की असा आपल्या समाजाच्या आई बहिणीला आपण पैसे देऊन खोटं रिझन दाखवून त्यांना आपण रस्त्यावर बोलवत आहे. या मोर्चाचा आमची भावनाला ठेस पोहोचलेली आहे, याचा काही संबंध नाही आहे. आणि दुर्दैवाने मला हे पण सांगायचं आहे की काही मीडियाची मी बातमी जेव्हा ऐकत होतो तर इम्तियाज जलीलने भावना दुखावणाऱ्या ते शब्दाचा वापर केला होतं, हे का दाखवत नाही की इम्तियाज जलीलने हे जे शब्द वापर केलेला आहे हे महाराष्ट्र सरकारचा डॉक्युमेंट आहे, याच्यावर लिहिलेला आहे महाराष्ट्र सरकार वर्ग 2ची जमीन SC समाजाचे गोर गरीब लोकांसाठी राखीव जमीन दुसरा कोणाच्या नावावर ट्रान्सफर होऊ शकत नाही जोपर्यंत तहसीलदार आणि कलेक्टर साहेब मेहरबान होत नाही तो ट्रान्सफर होत नाही. हे डॉक्युमेंटवर हे शब्द लिहिलेला आहे आणि याच डॉक्युमेंटवर संजय शिरसाट साहेबांच्या 2 मुलांचं नाव आहे, ज्यांच्या नावाने ती 10 एकर जमीन हे पालकमंत्री साहेबांनी आपल्या खिशात टाकली. मोर्चा काढायचा होता तर महाराष्ट्र सरकारच्या विरोधात काढायला पाहिजे होतं, पण त्यांना आपल्या मंत्र्यांना वाचवायचं होतं. आपल्या इश्यू जे मेन मुद्दा आहे त्यांच्या कोट्यवधी रुपयांच्या प्रॉपर्टीच्या बाबतीत ते डायव्हर्ट करण्यासाठी संजय शिरसाट साहेबांनी, त्यांना माहीत आहे हे लोकांना आपण पैसे दिले तर हे काही करतील, आणि तसं केलं त्यांनी. लाखोंच्या संख्येने येणार आहे लोक. आणि आज सगळं समाजाला कळलेलं आहे की दलित चळवळ जे आहे, दलित मुवमेंट जे आहे ते खूप चांगल्या कामासाठी स्थापित करण्यात आली होती, पण अशा प्रकारचे घाणेरडे लोक त्याच्यामध्ये जेव्हा शिरतात कशा प्रकारे ते एक मुवमेंटला कसा कमजोर करण्यात येते आज त्यांनी सिद्ध करून दाखवलेले आहे. गुंड प्रवृत्तीचे लोक इम्तियाज जलीलच्या विरोधात इतके मोठे मोठे स्टेज लावलेले आहे. तुम्ही सांगा ना मला की इम्तियाज जलीलचा विरोध करत आहे, करा तुम्ही. पोलिसांवर दबाव टाकून तुम्ही आणि तुमच्या मंत्र्यांनी पोलिसांच्यावर दबाव टाकून माझ्यावर ॲट्रॉसिटीचा केस केला, मी फेस करेल, मी पळून जाणारा माणूस नाही आहे. मग जेव्हा त्यांना कळलं की बाबा ॲट्रॉसिटीचा केस होऊन सुद्धा या माणसावर काही होत नाही आहे, होणारी नाही आहे, कारण या पोलिसांनी नियमाप्रमाणे काम केले नाही, या मंत्र्याच्या गुलामगिरीसाठी हे त्यांनी FIR register केलेले आहे. मग जेव्हा त्यांना हे कळलं तर त्यांनी डिफॉमेशन केस की आमचे मंत्री इतके आहे, चांगले आहे, की ते स्वच्छ स्वभावाचे आहे, काही भ्रष्टाचार केलेला नाही आहे, ते पण कोर्टामध्ये मी फेस करण्यासाठी तयार आहे. हे लोकांना बिनडोकांचे त्यांना हे कळत नाही आहे का की एकदा FIR झाल्यानंतर काही नियमावली असते, काही प्रोसिजर असतं की नाही मोर्चा बडा काढला तर Imtiaz Jaleel अरेस्ट होणार करके. त्यांना माहीत आहे, मलाही माहीत आहे, त्यांच्या समाजाला माहीत आहे, महाराष्ट्राला माहीत आहे पैसे कुठून आले होते. आता तुम्हाला काही मिळालं नाही त्याच्यानंतर तर तुम्ही असं करा, आता भडकल गेट पासून ते मंत्रालयापर्यंत मोर्चा काढा, अजून तुम्हाला संजय शिरसाटचा पैसे देतील. आपल्या आता घरबार कारोबार आपल्या चुल्हा चक्की जे आहे ना ते याच पैशातून चालतं ना, मग घ्या संजय शिरसाट साहेबांकडून मंत्रालयापर्यंत मोर्चा काढा तुम्ही.
त्यातल्या काही लोकांनी तुमच्या घरावर हल्ला करण्याची भाषा केली, पोलिसांनी कारवाई केली नाही तर आमच्या पद्धतीने धडा शिकवू, प्रसंगी घरावर चालत जाऊ.
कधी करणार सांगा, कधी करणार सांगा. हे मला ऐसे चिल्लर चाललर हे जे धमकिया देणारे आहे ना उसमें, तुम्ही सांगा मला कधी करायचे आहे, कुठे करायचे आहे. हे सगळ्यांना मी बघितलेले आहे, किरायचे टट्टू आहे, पैसे दिले ना ते माझ्या घरासमोर नाचतील, हे माझ्या घरावर हल्ला करणार, कधी करणार सांगा तुम्ही. आणि ज्यावेळी करणार आहे मी पोलिसांना विनंती करणार आहे की इथे राहायचं नाही तुम्ही. अशा प्रकारचे म्हणजे दादागिरी करून हे काही लोकांना गप्प बसवण्याची भाषा करणार असेल ना, ज्या भाषा तुम्हाला करते त्या भाषामध्ये Imtiaz Jaleel उत्तर देईल तुम्हाला.
त्यातलं काही लोकांचं असं म्हणणं आहे की Imtiaz Jaleel यांनी जर मग तो शब्द वापरला आहे तर ते माफी का मागत नाही? का
सरकारकडून घ्या माफी. सरकारमध्ये तुमचे बाप बसलेले आहे का? ज्या सरकारने हे काढलेलं आहे डॉक्युमेंट, ज्याला मी फक्त वाचण्याचं काम केलेलं आहे, त्या सरकारकडून माफी मागा ना. हे त्यांना माफी वाफी काही नाही पाहिजे, त्यांना ते 7 कोटी रुपयाच्या फाईलवर सिग्नेचर पाहिजे, म्हणून हे सगळे लोक इथे जमा झालेले आहे. 7 कोटीचा खेळ आहे आणि 7 कोटीच्या नंतर जे रमाई आंबेडकर घरकुल योजना आहे त्याच्यामध्ये जे घोळ करणार आहे, आता मी आपल्या मार्फत स्पष्टपणे सांगतो, मोर्चा झाला, आता वाट बघा काही दिवसानंतर, तर तुमची वाट कशी लावतो मी की रमाई घरकुल योजनेमध्ये कशा प्रकारे बोगस फाईल्स तयार करण्यात आलेले आहे.
कोणकोणत्या नेत्यांनी, एक एक नेत्यांनी 500-500 फाईल्स, एका फाईलमध्ये किती पैसे मिळतात? 2.5 लाख रुपये देतात. किती गोरगरीब SC समाजातले, गोरगरीब बुद्धिस्ट समाजाचे लोकांना नेताजी आपल्या स्वतःच्या खिशामध्ये 1 लाख रुपया, काही नेते तर असे आहे की 1.5 लाख रुपया आपल्या खिशात, 500-500 फाईल्स तयार करत आहे, बोगस फाईल्स, बाहेर राहणारे, काही देणं घेणं नाही, संबंध नाही आहे, पण फाईल्स तयार केलेले आहे. मी महानगरपालिका आयुक्तांना सांगणार आहे की साहेब, जेव्हा मी एका कॅबिनेट मिनिस्टरच्या विरोध DG anti corruption bureau CBI पर्यंत पोहोचू शकतो, तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांविरुद्ध सुद्धा मी सगळे पुराव्यासहित जाणार आहे की कशा प्रकारचे हे लोक बोगस फाईल्स तयार करून, बोगस डॉक्युमेंट्स तयार करून आणि पुराव्यासहित, मी पुरावे अशी पुरावा नसला तर मी बोलत नाही, सगळे पुरावे मी सादर करणार आहे. हे जे जितके स्टेजवर मंडळी होती ना की Imtiaz Jaleel Imtiaz Jaleel करके, हे तेच लोक आहे की ज्यांना असं वाटतं की बाबा इतकं वर्ष आम्ही हे पैसे गोरगरीब समाजाचे लुटून खाल्ले आहे, आमच्या बुद्धिस्ट समाजाचे पैसे आम्ही खात आहे, आम्हाला कोणी विचारण्याची हिंमत नाही होती. विचारणार नाही, पण मी विचारणार तुम्हाला. 7 कोटी रुपये मिळाले ना तर हे समजू नका की आपण मोठे मोठे चेन आणणार आहे, मोठ्या गाड्या घेणार आहे करके. तुमच्या 7 कोटीच्या हिशोबावरही मी माझी नजर ठेवणार आहे. नाही तर मला माहित आहे कुठे तक्रार करायची आहे.
हे 7 कोटी काय प्रकरण आहे, थोडं आणखी खोलून सांगा.
समाज कल्याण विभागामार्फत एक स्कीम, कोणते मंत्री होते आपले, हंडोरे साहेब, चंद्रकांत हंडोरे साहेबांनी एक खूप चांगली स्कीम सुरू केली होती. SC समाजामध्ये एंटरप्रिन्योरशिप, बिझनेस डेव्हलप करण्यासाठी एक स्कीम तयार करण्यात आली होती. 7 कोटी रुपयाची ते स्कीम असते. एक प्रपोजल तयार करा, एक प्रपोजल तयार केल्यानंतर त्याचं इन्स्पेक्शन होतो आणि त्याचे पैसे मग ते फेज वाईज आपल्याला मिळते. अनेक लोकांनी काय केलेले आहे, माझ्याकडे एक उदाहरण पण आलेलं आहे. ते 7 कोटी उचलले, तिथे 2 लाख रुपयाचं पण काम नाही केलं तिथे. आणि त्यांना वाटलं की आम्हाला कोण प्रश्न विचार करू शकतो, आम्ही तर समाजाचे मोठे नेते आहे करके. मी त्यांना सांगितलं होतं जेव्हा माझ्याकडे आले होते की साहेब तुम्ही सेक्रेटरी साहेबांना बोला, मी बोला मी बोलतो, पण प्रामाणिक आपल्या समाजाशी राहा आणि कमीत कमी 20-25 आपले समाजाचे, बुद्ध समाजाचे गोरगरीब मुलं आहे त्यांना नोकऱ्यासाठी तुम्ही ह्या पैशाचा वापर करा. नाही केलं. आणि आता हे सगळं ते 7 कोटी रुपये आपले परिवार कल्याण मंत्री त्याच्यावर साईन करतात. परिवार कल्याण मंत्री म्हणजे समजलं ना, की जे विट्स पण घेतले, MIDC पण घेतलं, जमीन पण घेतली, SC समाजाची जमीन पण घेतली आपल्या नावावर, समाजाशी काही देणं घेणं नाही आहे. आपण अडचणीमध्ये आलं तर मी समाजाचा उपयोग करून कसा घ्यायचा आहे याचा प्रमाण
हे स्टेजवरचे सगळे ती लोक आहेत का 7 कोटी रुपयांचे लाभार्थी?
पूर्ण तेच आहे. ते काही 7 कोटीवाले आहे आणि काही रमाई घरकुल योजनेचे आहे. आता कमिशनर साहेबांना मी विचारतो, तुम्ही पण विचारा कमिशनर साहेबांना, कुणाला दिली तुम्ही हे फाईल्स तयार करण्यासाठी, हे कुणाला दिलेले आहे? तेच नेते आज जो स्टेजवर उभे राहून नाही का Imtiaz Jaleel मुर्दाबाद बोलत होते ना, ते धमकावण्याचा प्रयत्न करत होते. Imtiaz Jaleel कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही याच्यापेक्षा मोठा मोर्चा काढा, मी गप्प बसणार नाही, माझी मोहीम मी सुरू ठेवणार आहे.
7 कोटीच्या किती फाईल आहेत? 7 कोटीच्या किती फाईल आहेत आणि रमाईच्या किती फाईल आहेत?
आता 7 कोटीच्या बाबतीत मी आपल्याला सांगतो की जे सेक्रेटरी आहे समाज कल्याण विभागाचे, त्यांनी इन्क्वायरी केलेली आहे आणि त्याच्यातून हे निष्पन्न झालेलं आहे की हे लोकांनी जे पैसा उचललेला आहे त्याचा उपयोग बरोबर केला नाही. FIR register करण्याच्या पर्यंत त्यांनी अहवाल दिलेला आहे. पण हेच जे नेते मंडळी आहे ज्यांच्या पायावर हे सगळे बसलेले आहे की साहेब आम्हाला वाचवा, आम्ही घेतले होते 7 कोटी, चेन घेतली, गाड्या घेतले, घुमो फिरून आले, तर तुम्ही आता बाहेर काढा की ते जे सेक्रेटरीने अहवाल दिलेला आहे की यांच्यावर FIR register करा, तर त्यांना वाचवण्यासाठी कोणकोणते हे स्थानिक नेते मंडळी आहे हे सगळ्यांना घेऊन गेले कुणाकडे की एकनाथ शिंदे साहेब हे लोकांनी आपले पैसे खाल्लेले आहे, राहू द्या ना, तर त्यांच्यावर कारवाई कशा करता? मग एकनाथ शिंदे साहेब तर मग आहेच खोके बहादूर, तर त्यांनी सांगितलं हो हो काही नाही होणार करके उसमें.
आज त्यांनी मोर्चा काढला, त्यांची प्रमुख मागणी ही होती, कायद्यानुसार अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आणि त्यांना आणि तुम्हाला अटक करण्यात यावी.
अरे थोडासा शिका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. थोडेसे शिकलेले असते ना, जे स्टेजवर उभे राहणारे जे लोक होते त्यांना कळलं असतं की FIR झाल्यानंतर आपण मोर्चा काढल्यामुळे कोणाला अरेस्ट होत नाही. तुम्ही काढला मोठा मोर्चा, मग मला अरेस्ट, मी उद्या मोठा त्याच्यापेक्षा 10 पटीने मोर्चा मोठा काढू का की मला अरेस्ट होऊ नये? मग पोलीस त्याप्रमाणे कारवाई करणार का? त्यांना कळायला पाहिजे. थोडा शिक्षक झाला, शिक्षण घेतलं असते तर त्यांना कळलं असतं की नियम असते, काही प्रोसिजर्स असते, इन्क्वायरी असते, त्याच्यानंतर हे सगळं कारवाई होतं. नाही नाही आता अटॅक करा, आता अटॅक करा.
तुम्ही असं म्हणाले, तुम्ही आता असं म्हणाले की आता मोर्चा झाला, आता वाट बघा.
पोलिसांकडून काही चौकशी तुमची इन्क्वायरी झालेली आहे का या प्रकरणात?
हा.
नवं काही बाहेर काढणार आहे?
नवं बाहेर काढणार, नवं बाहेर काढणार. आणि हे जे संजय शिरसाट साहेब करत आहे ना की इम्तियाज जलीलवर डिफमेशन, हे कशासाठी केलं माहीत आहे का आपल्याला? की विधानसभेचा अधिवेशन सुरू होत आहे 30 तारखेपासून. जेव्हा कोणी हे मुद्दा विधानसभेवर उचलेल तर ते उभे राहून काय म्हणणार, हो ते सगळं खोटं बोललो होतो, त्याच्यावर मी आबरू नुकसानीचा दावा दाखल केलेला आहे, मानहानीचा दावा. शिरसाट साहेब, ते मान मान काही नाही आहे, ते मनी आहे. मनी हानी जे झालेली आहे ना आपली, त्याच्यासाठी तुम्ही हे सगळं केलेले आहे. पण मी काही दिवसानंतर अजून बॉम्ब फोडणार. तुम्हाला असं वाटेल की बाबा बॉम्ब आतापर्यंत काय फोडत होते, ते छोटे छोटे लॉंगी पटाखे होते, आता बॉम्ब फोडणार आहे. वाट बघा.
तुम्हाला पोलिसांनी काही विचारपूस केली त्या 3 गुन्हा दाखल प्रकरणामध्ये किंवा तुम्हाला तुमच्याकडे कोणी आलं होतं का?
कशाला मी पोलिसांना जबाब देऊ? तुम्ही माझ्यावर खोटे केसेस दर्ज करणार. याच्या अगोदर त्या भारतीय जनता पार्टीच्या आमदाराच्या बोलण्यावर इलेक्शनच्या दिवशी खोटा एक केस रजिस्टर केले, दुसरा मंत्र्यांच्या बोलण्यावर हे अॅट्रॉसिटीचे केस रजिस्टर केले. मग माझ्याकडे काही काम राहिलं नाही का की मी जाऊन बेल घेऊ? मी तुमच्या जबाब देण्यासाठी तुम्ही केलं, आता तुम्हाला काय कारवाई करायची आहे करा तुम्ही.
ठीक आहे, thank you, धन्यवाद पोटतिडकीने बोलल्याबद्दल.
हं?
पोटतिडकीने बोलल्याबद्दल.
पहले मैं ये बताओ, घर पे कौन आने वाला है मेरे घर के? हाँ? उसके पहले मैं चल जाता हूँ उसके पास मिलने के लिए. हाँ? ये कीड़े ये ऐसे चिल्लर, हाँ? हाँ? नहीं तो हम तो छुप जा रहे, हमारा वीडियो लेते कि हम छुपे हुए हैं दीवार के पीछे गए तो भी. हाँ? नहीं, हम दीवार के पीछे छुप जाते हैं करके. हाँ? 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 हम डर गए.
सगळे लोक दिवसभर बसायला लागले.
किसका?
ये प्रेम है, प्रेम प्रेम. साहब ने बुलाया नहीं किसी को भी.
जिस दिन बुलाएंगे ना तो उस दिन जगह नहीं रहेगी.
ये मोहब्बत में
एक बार
अरे, आम्हाला तुम बोलो बोलो. अरे, आम्हाला काय माहित आहे का? आज आज उद्या याच माणसाची आम्हाला असं करत करत यावं लागेल.
आम्ही स्वतः दिवसभर असतो इकडे.
उनको बोलो, ये जितनी तुमने पब्लिक पैसा लेके जमा करी ना, Imtiaz Jaleel कटकट गेट पे चाय पीने के लिए गया ना, तो इससे ज्यादा पब्लिक वहां पे जमा कर लेगा उसमें. हाँ? हाँ? करो रे, बंद करो.
वहाँ क्या बोले उन्होंने? बोले नहीं आपने, फिरू देणार नाही काय नाही.
काय काय प्रक्षोभक काय काय होतं?
घरावर तुमच्या हल्ला तुम्हाला घरी येऊन धडा शिकवू.
हं. कोण बोला हे?
लगेच त्याला रिप्लाय आलाय.
तुम्ही हे प्रश्न ऑन कॅमेरा विचारायला.
हे कोणी बोललं रे? हं?
विनोद बनकर.
अमित भुईगड. अरे हे सेमळा, सेमळा उसकी ऐसी
हेच विषय आहे.
लोक आणले तेवढे विचार फक्त. त्याला लोक किती आणले तेवढे विचार.
उसको अगर याद दिलाऊं मैं नेहरू भवन के अंदर, वो जलील भाई मेरे को बचाओ, मेरे को घेर लिए.
फ्रेम दिलेलं आहे, फ्रेम दिले, बाईट झालं. तुम्ही आता म्हणाले ना,
ऐका ना.
आतापर्यंत छोटे मोठे फटाके फोडले होते, थोड्या दिवसात बॉम्ब फोडणार, त्याच्याबद्दल जरा सविस्तर सांगा.
मी सविस्तर प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलू, पण नक्की माझ्याकडे खूप सारा अजून स्टॉक आहे. मी फक्त वाट बघत होतो की किती लोक याच्यामध्ये येतात. मी बघितलं की समाजाला कळलेलं आहे की हे जे समाजाचा मुद्दा नाही आहे, एका मंत्र्याला वाचवण्यासाठीचा हे सगळं प्रयत्न होता. मग काही दिवसानंतर नक्की. आणि मी आजपर्यंत जे जे डॉक्युमेंट्स सादर केलेले आहे ते कोणत्याही एकही डॉक्युमेंटला ते चॅलेंज करू शकत नाही आहे. म्हणून डॉक्युमेंट्स आता काढायला थोडासा कठीण जात आहे, कारण त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे, सगळ्या अधिकाऱ्यांना, ऑफिसर्सला सांगितलं आलेलं आहे की इम्तियाज संजय शिरसाटच्या बाबतीत कोणत्याही डॉक्युमेंट हा देऊ नये. तरी सुद्धा मला माहित आहे कसं काढायचे आहे. एक 2-4 दिवसामध्ये आपण देऊ तुम्हाला.
हे अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर खटाटोपी सुरू आहेत का आणि अधिवेशनाच्या अगोदर बॉम्ब फोडणार का?
नाही, आता ज्या दिवशी तुम्ही मदत केली मला डॉक्युमेंट्स बाहेर काढण्यासाठी, तर उद्या पण घेऊ शकतो मी. अधिवेशनमध्ये काय आहे की हे जे सगळं चाललेलं आहे ना की डिफॉर्मेशन, ॲट्रॉसिटी, कोणी समजा विरोधी पक्ष, मला माहित नाही आहे का गप्प बसलेले आहे विरोधी पक्ष आतापर्यंत, ते समजा एखाद उभे राहून त्यांनी प्रश्न विचारले तर ते बोलू शकतील की नाही, आम्ही तर डिफॉर्मेशन फाईल केलेलं आहे त्याच्या बाबतीत, पण त्याचं काही होणार नाही. मी सगळं केसेस हँडल करायला सक्षम आहे, सक्षम.
अरे हा, ते अरे ते डायलॉग होतं ना कोणतं?
आज फिर आज भाजप को स्पेस दे दिया.
मंत्रिपद वाचवण्यासाठी.
अबू आझमी, अबू आझमी.
काय?
काय बोलला रे? मला नाही माहिती. काय बोललाय ते सांग ना.
अबू आझमीने असं सांगितलंय.
रास्ता जाम हो जाता बोल के ना, रास्ता जाम हो जाता वो तो भाजप को और चांस दे दिया.
ते म्हटले की वारीमुळे रस्ते बंद होतात, तिथे कोणी लक्ष देत नाही, पण आम्ही मस्जिदमध्ये गर्दी झाली आणि रस्त्यावर जर नमाज पडली तर आमचे पासपोर्ट जप्त केले जातात. याच्यावर तुमचं काय मत आहे?
आणि अधिवेशनाच्या आधीच दरवेळेस त्यांचं
काय आहे की अबू आसिमचा एक इतिहास राहिलेला आहे आणि मी पहिलेही सांगितलेलं आहे की अबू आसिमच्या डोक्यावर काही परिणाम झालेला आहे. आता वय त्यांचं जास्त झालेलं आहे आणि जे जे devendra fadnavis साहेब बोलतात त्यांचे बोलके धनी कोण आहे तर devendra fadnavis साहेब. मागच्या वेळी आपल्याला माहीत आहे की आपल्या गोवंडी एरियामध्ये ड्रग्सचा कसा कारोबार चाललेला आहे. आपल्या गोवंडीच्या बाबतीत, आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीच्या बाबतीत न बोलता असेंब्लीमध्ये एंटर झाले आणि कुणाला काढले तर औरंगजेब रहमतुल्लाह आणि एक नवीन विवाद तयार केलं. मग सगळे मुद्दे साईडला आणि काय चर्चा होती पूर्ण अधिवेशनामध्ये तर औरंगजेब याच्या बाबतीत. आता 30 तारखेपासून अधिवेशन सुरू आहे. devendra fadnavis साहेबांनी त्यांना पुन्हा बोलवले असेल की बाबा तुझी ईडीची फाईल आम्ही थांबवतो, तुझी जे प्रॉपर्टी आम्ही जप्त करणार होतो, तुझी काय काय प्रॉपर्टी तुम्ही तयार केलेली आहे त्याच्या बाबतीत मग तू आता अजून एक स्टेटमेंट दे की वारकरी समुदायामुळे रस्त्यांचा, वारकऱ्यांचा एक इतिहास आहे, त्यांचा उत्सव आहे, त्यांचा सण आहे, आपण सगळं त्याचा आदर करायला पाहिजे. ठीक आहे, आज भारतीय जनता पार्टीची सरकार आहे, ते मुस्लिमांवर असं टार्गेट करत असेल की तुम्ही नमाज नको अदा करा, त्याचाही आम्ही विरोध करतो की कारण नमाज जे आहे ते 5 मिनिटासाठी आहे, पण तुम्ही त्याची तुलना एका मोठ्या जे सण आहे त्यांचा आणि कोण करतं हे वारकरी कशामुळे हे पंढरपूरला जातात, जे शेतकरी आहे, पेरणी केल्यानंतर ते सगळे लोक एकत्र येऊन पूर्ण गावच्या गाव खाली होतात आणि ते पंढरपूरकडे जातात की पंढरपूरच्या देवी विठ्ठलासमोर प्रार्थना करण्यासाठी की आम्ही पेरणी करून आलेले आहे, चांगली पाऊस द्या, याच्यासाठी हे करतात. तर असं कंपॅरिझन करणं मला असं वाटतं योग्य नाही आहे. आणि मी devendra fadnavis साहेबांचाही स्टेटमेंट ऐकलं, त्यांनी सांगितलं की नाही अशा प्रकारचे लोकांना मी महत्त्व देत नाही आहे. मी पण तसंच बोलतो की अबू आसिम सारखे लोकांना जास्त महत्त्व देण्याची गरज नाही आहे, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा त्यांना.
मालेगावचे माजी आमदार असं म्हणाले की औरंगजेब हे खूप चांगले व्यक्ती होते, त्यांचा आदर करा, त्यांनी चांगले कामं केले.
कोण म्हटलं?
माजी आमदार आसिफ शेख.
त्यांना विचारा. माझ्याकडे खूप आहे इश्यूज, माझ्याकडे खूप इश्यूज आहे. नाहीतर काय होतं दादा उसके अंदर की हा संपला भ्रष्टाचारचा विषय संपला, Imtiaz Jaleel नाही औरंगजेबचा नाही, तुमच्या ट्रॅपमध्ये मी फसणार नाही.
प्रसंग पहिल्यांदा आला आहे.
नो औरंगजेब.
नो कॉमेंट.
रॅप मध्ये येणार नाही.
नाही ना.
एक मिनिट थांब ना, एक प्रश्न घेतो.
आहे का अजून?
ते मुकुंदवाडीचे जे काही अतिक्रमणचा विषय आहे ते आणखी उद्या जाऊन तिथं जे आहे कारवाई करणार असं सांगितलं, लोक भयभीत आहेत. तुम्ही काल लोकांची भेट घेत घातली, काय म्हणणं आहे लोकांचं, त्यांना कायदेशीर कारवाई होत नाही?
काय आहे की शहराचा विकास करायचा असेल आणि कुठेतरी अनधिकृत बांधकाम असेल तर त्याचं आम्ही समर्थन करणार नाही. पण जेव्हा आपण अनधिकृत बांधकाम काढतात त्याचा एक प्रोसिजर आहे. असं नाही आहे की तुम्ही बुलडोजर घेऊन जातात, पोलिसांच्या गाड्या ताफा घेऊन जातात आणि असा अचानक येतो विदाऊट गिव्हिंग नोटीस. आता सुप्रीम कोर्टाचे आणि आता जे सरन्यायाधीश आलेले आहे गवई साहेबांचा पण लेटेस्ट एक जजमेंट आहे की त्यांनी हे सांगितलेले आहे की सगळे नियम पाळून, आणि खूप त्यांनी चांगलं एक स्टेटमेंट केलेलं आहे की असं घर तोडताना एक माणूस, कहते हैं ना, एक हिंदी में कहावत है कि जिंदगी गुजर जाती है घर बनाने में और तुम्हें अफसोस नहीं होता है बस्तियां उजाड़ने में.
शर्म नहीं आती है. तो इस तरह का जो है कि आप किसी का भी घर को इस तरह से तोड़ देंगे, गरीब लोग है, ते गरीब लोक आहे, तुम्ही नियमाप्रमाणे करा ना. मी कमिशनर साहेबांना रिक्वेस्ट करेल की तुम्ही त्यांना नोटीस द्या की साहेब आम्हाला हे रस्त्यासाठी पाहिजे, डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आहे, आम्ही तुम्हाला नोटीस देतो, 1 महिना, 2 महिना, 3 महिन्याचा टाइम. आता यावेळी तुम्हाला 3 महिन्याचा टाइम या कारणाने आहे कारण सुप्रीम कोर्टाने जजमेंट्स दिलेले आहे आणि खूप सारे जजमेंट्स आहे की पावसाळ्यात कोणत्याही प्रकारच्या डेमॉलिशन करू नये, अनऑथराइज स्ट्रक्चर्स असेल तरी सुद्धा पावसाळ्यात कुठलाही हे करायचं नाही करके. आपल्याला माहीत असेल की मागच्या वर्षी विशालगडवर जेव्हा हे अतिक्रमणची कारवाई करत होते तर हायकोर्टाने काय कारण दिले होते की ते आता पावसाळ्यात हे करण्याची आवश्यकता. असे अनेक हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आहे. आम्ही तुम्हाला समर्थन करतो ना की अनधिकृत काही असेल तर आम्ही कुठल्याही प्रकारचा बाधा कर, पण एका नेता आमदार ते सगळं पाडून टाका आणि लागले, पोलीस मशिनरी लागली, हे महानगरपालिकाचे लोक लागले. तुम्ही नियमाप्रमाणे काम करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
राज्यपालांची काल गाडी अडवल्याची चर्चा खूप झाली. अनेक जण म्हणतात तुमच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता.
करा ना.
आणि बागडेंनी स्वतः सांगितलं की गुन्हा दाखल नका करू, त्या लोकांनी सगळ्यांना तुम्हाला काय त्रास दिलेला.
काय हे की आज हे आम्हाला आमच्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या जिल्ह्यातले एक नेते आज राजस्थानचे आज राज्यपाल आहे. अभिमानाची गोष्ट आहे मराठी माणसासाठी. मी पण मराठी माणूस आहे. तर जेव्हा हे कॉन्वॉय येत होता खूप सारे लोक चिडलेले होते की कशा प्रकारे आमच्या प्रॉपर्टीजला टार्गेट करण्यात येत आहे विदाऊट नोटिसेस. हे त्यावेळी त्यांचा कॉन्वॉय येत होता. आता तुम्ही विचार करा, जे लोक लाल गाडीच्या बत्त्यामध्ये वाव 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 करून गाडीमध्ये बसले होते, काही महिलांना वाटलं की अरे कोणी मंत्री आला, ते धावून गेले, रोखलं त्यांना. पण मी स्वतः गेलो तिथे, हरिभाऊ बागडे साहेबांनी मला बघून ते काच खाली केली. मी त्यांना सांगितलं की नाना हे बरोबर नाही आहे, हे लोकांना तुम्हाला काढायचं असेल तर नियमाप्रमाणे काढा, कारण ते त्याच कॉन्स्टिट्युएन्सीच्या 3 वेळा ते आमदार होते. मग आज राज्यपाल झाले याचा अर्थ हे आहे का की लोकांना सोडून, याच लोकांनी, हे गोरगरीब लोकांनी आपल्याला मतदान करून आपल्याला 3 वेळा आमदार म्हणून निवडून दिले होते, आज राज्यपाल झाले. तर मी या गोष्टीचा मला आनंद आहे की जेव्हा पोलीस आणि प्रशासन त्यांच्यावर फोर्स करत होते की Imtiaz Jaleel आणि सगळे जे लोक होते त्यांच्यावर FIR करा, तर नानांनी खूप संयमाने, राज्यपाल हरिभाऊ बागडे साहेबांनी खूप संयमाने आणि त्यांनी चांगलं हे केलं की लोकांची काही भावना होती, ते आपल्या नेत्याला नाही सांगणार तर कुणाला सांगणार. तर ते तिथे गेले होते आणि त्यांनी सांगितलं की FIR नको करा, त्यांनाही झाली.
Okay, thank you.
हे फोटो काढून घेतो. मी दिला होता त्या दिवशी, पण तरी काढून घेतोय.
घ्या, दिलं ना साहेब.
दाखवल्यावर गुन्हा नाही तर मी दाखवला टीव्हीवर म्हणून गुन्हा दाखल.
मग ते वाचलंय का तुम्ही याच्यात?
हो, वाचतो. अहो, त्यांनी आधी पण दिला होता मला.
दाखवलं म्हणून दाखवलं म्हणून गुन्हा दाखल.
हा.
कशाला तसं दाखवू नका, जरा ब्लर करा.
नाही, दाखवत नाही मी.
नाही नाही, कशाला?
फोटो काढून ठेवला मी.
आज पेपरमध्ये आहे ना दादा, असं काय? आज.
तो शब्द सामाजिक, वैयक्तिक, सार्वजनिक.